अरे तो राजा आहे राजा, तो बकासुर. त्याच्या नावावरती दहा वेळा हिंद केसरीचा किताब आहे, एक वेळा रुस्तम हिंद केसरीचा किताब आहे आणि त्याला काय गरज पण नाही अशा किताबांची आता. परंतु काही लोकांनी ट्रोल केलं आपल्या बकासूरला, माझ्या व्हिडिओला कमेंट्स केल्या की बकासुर गटालाच गेला, अरे गेला गेला तो हारला काय, त्याचं एका पराभवाने त्याचं काय अस्तित्व संपत नाही आणि तो संपणारही नाही. तो बकासुर आहे, देवांचा देव आहे तो बकासुर. आणि सर्जा पण आपला चांगलाच पळाला, वेगाचा शेवट सर्जा. थोडंसं जरा असतो शेवटी तो खेळा खेळामध्ये हारजीत असते. आणि चांगली गाडी पळाली पिस्टन बावीस अकरा आणि महिब्या एक चांगला महिब्या पण तुम्हाला माहीत आहे, महिब्याला आपल्या बकासूरनंच घडवलेलं आहे. आपण असू द्या, गाडी चांगली पळाली, पण आपला बकासुर आज नाराज, खूप बकासुर फॅन नाराज झाले. मग मी मी पण नाराज झालो. पण जे मैदान जे आहे ते मैदान बघण्याचा मूडच गेला, कारण तुम्हाला माहीत आहे जे मैदान जे आहे ते बकासूरशिवाय मैदान अपुरच आहे. तो मैदानात नसला तर तुम्हा तुम्ही बघताय जेवढी लोकं लाईव्हला असतात ज्या चॅनेलला, कुठल्याही चॅनेलला जे असते बैलगाडी शर्यत, तिथं लाईव्ह आता कमीच येणार, व्ह्यूज कमीच येणार त्या कोणत्याही असू द्या व्हिडिओजला. पण असू द्या, आपला बकासुर गटाला पराभव झाला आपल्या बकासूरचा त्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये. पण असू द्या, खूप खूप साऱ्या शुभेच्छा नंतर देतो मी नंतरच्या मैदानाला, कारण सारखं सारखं म्हणजे आपला शेवटी तो पण ब एक देवा देवाचा अवतार जरी असला पण तो पण शेवटी एक जीवच आहे. शेवटी बैल पण टॉपचीच होती शेजारी पण. पण असू द्या, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा त्या जोडीला, बकासुर आणि सर्जाला पुढच्या मैदानात खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.